सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि दर महिन्याच्या 8 तारखेला आपण एखाद्या कर्तृत्ववान स्त्रीबद्दल बोलायचं ही जी शृंखला चालू केलेली आहे त्या शृंखलेमधील आजची म्हणजे 8 जूनची कडी, तर ती आहे प्रमिला दंडवते यांच्याबद्दल. प्रमिला दंडवते एक राजकारणी आणि महिला हक्कांच्या समर्थक होत्या. त्यांचा जन्म 1929मध्ये एका समृद्ध मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. 1944मध्ये तरुणपणी त्यांनी कोकण राष्ट्रसेवा समितीच्या स्थापनेत भाग घेतला होता, परंतु त्यांना वाटलं की ही समिती सध्याच्या समस्यांपासून अलिप्त आहे. कुसुम महाले आणि कुसुम कुलकर्णी यांच्यासोबत त्यानंतर त्या राष्ट्रसेवा दलात सामील झाल्या. त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिक्षण घेतलं, परंतु MG Ranade यांच्या गावातील शिबिरांमध्ये सहभागी होण्यास त्यांना अधिक रस होता आणि महिलांच्या प्रश्नांबद्दल त्यांना संवेदनशीलता निर्माण झाली. त्यांनी जनता दलाचे राजकारणी मधु दंडवते यांच्याशी लग्न केलं आणि त्यांनी 1955च्या गोवा मुक्ती आंदोलनात किंवा गोव्यात पोर्तुगीज राजवट संपवण्याच्या चळवळीत भाग घेतला. त्या प्रसंगी झालेल्या गोळीबारात त्यांचे पती जखमी झाले. त्यानंतर हे जोडपं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सहभागी झालं आणि तुरुंगात आणि तुरुंगाबाहेर वेळ घालवला. या सुमारास त्यांना इंग्लंडला जाण्यासाठी युनेस्कोची शिष्यवृत्ती मिळाली. मृणाल गोरे आणि अहिल्या रांगणेकर यांच्यासोबत त्यांनी महिलांच्या गर्दीने काढलेल्या लाटणे मोर्चा किंवा रोलिंग पिन मार्चमध्ये भाग घेतला. 1971मध्ये त्यांचे पती लोकसभेवर निवडून आले आणि ते दिल्लीत असताना त्यांनी त्यांच्या कोकण मतदारसंघाची काळजी घेतली. नंतर 1970च्या दशकात त्या मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून निवडून आल्या. त्या महिलांच्या प्रश्नांना प्रोत्साहन देणाऱ्या महिला दक्षता समितीच्या अध्यक्षा होत्या. त्यांनी हुंडा हत्या आणि वधू जाळण्याविरुद्ध मोहीम राबवली. 1975-76च्या आणीबाणीच्या काळात त्यांना येरवडा येथे तुरुंगवाससुद्धा भोगावा लागला. जमीला वर्गेस आणि रंजना कुमारी यांच्यासोबत त्यांनी भारतातील विधवा आणि निराधार महिला या मासिकाचं संपादन केलं. हे 1989मध्ये चालू झालं होतं. तेव्हा त्या दिल्लीला गेल्या.
आणि त्यांनी दिल्लीमध्ये महिला दक्षता समितीची स्थापना केली. त्या पीपल्स युनियन फॉर सिव्हिल लिबर्टीजच्या संस्थापक सदस्य होत्या. त्यांच्या राष्ट्रीय परिषदेच्या आणि राष्ट्रीय कार्यकारी समितीच्या सदस्य होत्या. तर अशा या प्रमिला दंडवते, ज्यांचा जन्म 1929मध्ये झाला आणि 2002मध्ये त्यांचा दुःखद अंत झाला. तर अशा ह्या अतिशय प्रतिभाशाली आणि समाजसेविका, उत्तम समाजसेविका म्हणून अगदी नावारूपास आल्या. तर माझ्यातर्फे त्यांना सहस्त्र दंडवत. पुन्हा 8 जुलैच्या भागात आपण नवीन एखाद्या समाजसेविकेबद्दल किंवा अशाच प्रतिभावान व्यक्तिमत्वाबद्दल, स्त्री व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. नमस्कार.